तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आमची सकाळ करून परत झोपी गेलेले. हे कार्टून हे कसे दोघे पसरतात बघा. हम्म. आम्हाला फक्त बोट चोकायला लागते. असे बोट चोकलं की झोपून जाते, बोट चोकलं की झोपून जाते. पहिले एकाच हाताचे चोकत होते, आता दोन्ही हाताचं शिकायले. सगळं पालतं पडायला आधी फक्त एक अंगा व्हायचे, आता पालतं पडते आणि खाली अंगठा चोकत बसते. अशा तर सवयी लागलेल्या आहेत. किती जरी आपण काढलं तरी अजिबात काढणार नाही. काढलं परत घेणार, परत चोकणार, काढलं परत घेणार, परत चोकणार. असं तर हे. आणि तिला पार कवट असं पॅक करून हे झोपून घेतात, सोडतच नाही तिला. उठा उठा, सकाळ झाली, सात वाजले. आज कोण येणार आहे?
उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
आज कोण येणार आहे? कोण कोण येणार आहे? दिवाळी यायची अजून. कसा फटका आहे
पोरे दे फटका तिला,
<laughs> ते फटका मारला की डोळे वर करून बघ.
ठीक आहे फटका दे. थांब, तुला आज रडवणार दहा वाजता, थांब.
का?
मला मारलंय तू,
हम्म. <laughs> रात्रीचा.
तिने कार्यक्रम फिक्स केलाय तो. थांब जरा.
हम्म. तर आज येणार आहेत हमरा मम्मा और काकी, आम्हाला भेटायला येणार आहेत, बाळाला भेटायला येणार आहेत. अजून काहीतरी आहे तर ते तुम्हाला सांगा. जरा त्रास होऊ द्या, त्रास. त्या माणसाला खूप त्रास होणार आहे आत्ता. अशा दोन्ही दोन्ही दाडा काढायच्या आहेत. निवांत झोपलेत आता, उद्या चांगला दणका होणार आहे. अख्ख्या दाडा त्यांच्या अक्कल दाडा आहेत त्या पूर्ण अशा दा ह्याच्यात हिरड्यामध्ये घुसलेले आहेत. ते एवढं दुखते, रोज रोज गोळ्या खातात, रोज गोळ्या खातात. मग ते आता डॉक्टरने सांगितलेले त्या लवकर काढून टाका, मग ते काढायच्यात. म्हणून मम्मी आणि काकी येणार आहेत आणि हिला पण बघायचे. लय दिवस झाला, आता महिना झाला आम्ही इकडं आलोय, म्हणून मग मम्मी येणारच होती. मग आता दोन्ही पण कामं करणार आहे. तर आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो. अजून आम्हाला कामं आवरायचेत. कसं आहे आळस बघा, आळस बघा, आळस बघा, आळस बघा.
तो हमारी मॉर्निंग हो चुकी है. किधर जा रही है वो बुआ? ब्रश लेके आ मेरा, चल निकल निकल निकल.
有人，उठून घ्यायचा. आता मी नाही काम करणार आहे तुमची, बस झालं माझं, मला होत नाही.
थोडे दिवस थांब, त्या पोरीचं पण आणावं लागेल तुला. काय बघत ती? हा?
मजाच नाही देणार.
थांब, ठेवून अशी.
बस बस बस.
आज बीस नाही, आज मम्मी येणार, मजा नको करू, लय हवा नको करू. दोन दिवसांनी जाणार आहे.
होय, मम्मी असू नसू हमरा रात चलता ही रहता है.
लय टेन टप्पू. कोई तो नहीं चलता इधर, निकलो चलो.
हा.
तर मित्रांनो, विषय असा आहे, आता मी उठलोय, आता काकी येणार आहे आणि जो मी येणार आहे, महिना झाला नाही तो त्यांना आठवण एवढी यायला लागली. अहो तिकडून गठुडी बरोबर आणायला लागले. हा
खूप दिसते असं.
कसं जाईन ते जा संडास करून ये, पळ आगरी. आमचे पिलू नोकर वैताग देते आम्हाला रात्रभर.
अगं बाई नको
माझे डोळे बघ कसले सुजलेले आहेत. जागवते पोरगी बाई.
मार टाकीन ना.
नातखुळा एक्सपिरियन्स आयुष्यातला, नातखुळा एक्सपिरियन्स सगळ्यांनी घेतला असेल, तो आज मी घेतलाय. आयुष्यात मी काय काय एक्सपिरियन्स घेतलाय सांगू शकत नाही. केला आता आमच्या ऊन खायला ठेवले. ऊन कसं हसतंय, ऊन खातंय. तो गाईज, मी चाललोय काकीला आणायला. मित्रांनो, काकी आलेली खूप दिवसात पुण्याला, लय म्हणजे लय दिवसात पुण्याला आलेली.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, fall in love, fall in love, fall in love.
जमतंय का पुण्याला यायला? नाही हा
हा, काय जमतंय हो. आता येईल बार पुन्हा मी येते का नाही कोणा ठाऊक. मला आता जर जाऊन यावं मला आता पुन्हा काय करा येत पुण्याला.
उशीर उशीर झाला का
मित्रांनो, काकी आलेली बघा नातीला बघायला.
हा.
इकडे सारखं नाच बघायला.
दुकानच होता काय तू?
नाही, घरी होतो.
होय.
हम्म हे ट्रॅफिक लय इकडं यायला टाइम लागला.
हा लागला होय पाय लागला.
आणि तुमच्याकडे फोन पण नाही.
हा
हा फोन नाही ते का आता फोनच लावायला लागले
फोन केला होता की तुला?
कधी गेलता?
ते ड्रायव्हर
ड्रायव्हरने केलता. तुमचं फोन कुठे गेलं? तुमचं फोन
फोनच फोनच
त्यांच्याजवळ फोन नाही.
का बरं
फोनच वापरत नाही.
फोनच देत नाही ना घरची
अ,
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
का?
आपल्या ते बाया कशा मोकळ्या केलेल्या इतक्या फोन घेऊन मोठे मोठे फोन गेला आमच्या शेती करते तसं असलेले फोन घेतो बाई.
हा
फोन राहिले का आपले फोन घे सगळ्या बायासनी फोन आणि काय ती साड्या आणि काय ती जागण काय बाय काय बाया बाया
आपल्याला चोकावले बायका.
सगळ्यांना फोन पाहिजे,
आमच्या बाया शेती करते म्हणजे काय डाबर लागून काय फोन आणि काय बी
हा
सारखं फोन लागतोच आता बाहेर पडायचं म्हणजे.
आता तुम्हाला दोघांना फोन घ्यावा लागेल नवीन.
कोणाला
हा काकीला पण फोन घ्यायचा का नाही?
हा
घ्यायचं तुला किती दिवस झाले मागते मी फोन.
हम्म घ्यायचा आता, आज घेऊ आपण. कुठला घ्यायचा?
आम्हाला काय कळतंय तसला कुठला काय.
किती लाखाचा? एक लाखाचा, दोन लाखाचा? हा
साधा साधा घ्यायचा.
नाही बाबा काय करायचं.
घेऊ की एक लाखाचा. आणि तू किडनी काढून घेऊ एक.
अरे बाबा या किती करून फोन
<laughs>
हा अहो, घे बाबा घे
किडनी घेतो म्हणून फोन नको.
फोन नको.
घे, असू दे बघ, घे बरं ते फोन नको, काय करायचं.
किडनी लय मागे जाते. मग तू म्हणते आता फोन पाहिजे, आता म्हणते नको.
नवा तो माग तुला म्हणतो ते बारका फोन आणि ते लव राखीत नाही दिला तर का ते दिता एक तर.
हम्म. तीन चार हरवले त्यांनी फोन.
हो रात्री सुद्धा हा हा इथं रात्री सुद्धा हरवला.
काल काल पण हरवला.
का?
होय बाबा काय सांग
सापडला सापडला पण
कुठं कुठं हरवलं?
तिथं कुठंतरी
गोट्यापाशीच तिथं पाडला कुठंतरी.
फोन नीट ठेवत नाही, काय नाही, त्यामुळे मी देतच नाही माहिती त्यांना फोन. हाय तेच वापरा म्हणत असतो.
हम्म मी तिच्या आल्या म्हणलं तिला लवले फोन दे ग कोणता
हम्म.
हम्म.
गमाय कार कशाला म्हणे.
हम्म.
मी गाडी तिथे फोन दे मला फोन झालं झालं
आतापर्यंत पाच सहा फोन झाले त्यांचे.
हम्म.
गमवत इसरते
वर्षात दोन तीन फोन लागते त्यांना.
हा लय फोन गमवत इसरते ग.
तिथं पण बोलत बोलत तसंच ठेवलं.
हा आणि तिथं काय या फोनाला का सारखं फोन सांगितलं.
हम्म.
मी मेमरी जरा लॉस झालेली, मेमरी डाग डाग द्यावा लागतो त्यांच्या.
हा
हा,
बसावं लागते.
काकीला सोडत नव्हते काय
कोण
पप्पा
कुठं नव्हतं ना काय करायचं म्हणलं
एकदा? <laughs>
हा.
मला का म्हण तुला काय म्हणला त्याला का काढते दिवसात हो.
हा,
हा.
हा
मी म्हणले की सोडा त्यांना, म्हणून सोडले.
हम्म.
नाही तर नको म्हणला काय करायचं
कटाळ करते ते.
मला लय काम आहे म्हणला. त्याला पण पोरगी बघाई वाटतंय रोज म्हणतोय पण जमाना आहे. मी तर म्हणलं तुझी याचा बघ तुला पोर तुझी नात याचा
हम्म.
हम्म.
मी बात तर म्हणलं तुझी नात तू याचा बघ त्याला देणे ते पोरीच नात.
हम्म.
म्हातारी म्हणायची तू सासू आमची घरी काय काय नसताना पण ही कामं करायची.
हम्म.
गाडी पाहिजे.
हा अशी म्हणायची म्हातारी आमची सासू.
तिकडं हप्ता का साल्ट का नाही का ना अंगाचं, पण गाडी पाहिजे आहे का ना,
हा हा
रुबाब नाही हटला पाहिजे. आता कोणी घेते उठसूट गाडी घेते आता.
आता तू आणल्यापासून किती नादाला लागली तू सांग.
हम्म.
आधी होतं का तिथं तुझ्यात मोहच्यात काय कालवा तुझी गाडी जी कोणती जी दसऱ्याला गाडी यायची ती सुद्धा पलू राहिली.
नाही.
आता देवाच्या पाण्याची छायामध्ये यायची टेम्पो पण आमची गाडी बुक केली त्यांनी गाडी तर तो सोलापूरला केली.
हम्म.
सत्याची काय नाही अजून केली आज नाही केली कुठं बुक पण त्यांची देवाच्या पाड्याला यायची. मका हे गेले आता दोन चार लाखाची मका मग काय घेतली गाडी सतभाऊची मोहनची काय बाकीचं काय
तू किती किती दिवस झाला बघून झाला आता? दीड दोन महिने झाला असेल बघितलं होतं.
उरलं होय वाटते उभी तुमची इथं.
हा,
बघाय बघाय झालेला
झालती तेव्हा आलती.
तेव्हा तिला किती जातो
दीड दोन दोन महिने झाले.
महिना तेव्हा झाला असेल, सव्वा महिना झाला.
जास्त आहे ना.
हं.
हा सहा महिना दोन अडीच महिने होत आले की का नाही मला मग आता पुढले तिसरा महिना आहे ना
तर तो बघू. हा, दोन महिने झाले बघू.
हम्म, तिसरा झाला.
हो.
झाला आता दिवाळीपासून चौथा लागतोय.
हम्म.
हा
हा.
हो गाय आणून ठेवली तुला, म्हैस दुधाला म्हैस.
होय.
कसं जर्सी
हा हा बोलायचे तुला लय बोलायला लागते, लय बोल. ओगो ओगो ओ ओ अग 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 अगं नको ग बाबू.
कसं बोलतोय.
अन ओगो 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 अगं गालू दे ग, गालू दे ग. आ ओगो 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 अहो कशी करते तू, कसे करते बाबा, कसे करते बाबू. आ लय नखरे करते, लय नखरे करते. हो ओगो.
कोण आलंय?
कोण आले, कोण आले?
कोण आले? झोपली का?
नाही झोपली का बघू झोपा झोपायला आली.
हं झोपा आली. शंभ्या कोण आलंय ग? आजी आली.
हो का आजीने काय काय आणले?
हो आजी लगेच खेळ आणले.
ओंजळीच्या पाळण्यात शेज माझी सजलेली.
पिलू काय करतय?
बरं थांब थांब,
हा काय करतय पिलू?
बटन.
फोन दिसलं तिला.
काय काय काय
बघ ती लाईट कड चांगली बघायला.
वाचतय वाचतय परत. हा खेळ चालला एकट्याचाच.
आजी आजी जवळच आहे का नाही?
चाल जरी जरा बरं चौच्या मुलं असले तर बरं चांगलं झालं.
सगळ्यांचा विचार करून घेतले आता.
मला आता इथं जास्त आहे का की बाबा सारखं.
हे चांगले आहे का रूम?
हा होय चांगली आहे.
हे चांगले आहे का? हम्म
होय
एकट्याचाच कारभार चाललाय सगळा.
चुकली काय पोरगी?
आहे की
हात
होय.
बघ
हात पाय धुवून मग घे.
हां लय लय बारकं दिसतंय अजून.
लय बारकं दिसतंय.
जुळीत ना लग्मा काय करते? हा पांजण मारले, अंगठ्या ही घातले, घातलं का नाही अजून ती गा गायातलं?
हम्म नाही घालायचं.
नाही घालायचंय
होय नाही घातलं होय अजून. ओळखू चाल नाही मला ती कशी दिसते ही, कशी दिसते रे काय म्हणे आहे.
हा आहे ना.
आता काय करावं, हात चावट झाली लय. हा ओळखती का आता काय आम्हाला?
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते.
कोण आलंय कोण नाही. लखमा
अवघड काय काय रडतंय हो का हे पण रडायला
का कोई टुकड़ा कभी दिल से जुदा
लय दिवसांनी
हसते ग हसते.
होता नहीं.
हसते
मग लय हसायचं.
ओळखलं का? ओळखलं?
हसते की.
हो.
हो करा टाकते. हो हो हो. सोनं आहे आमचं सोनं. सोन हो.
हो करते की.
सोनं आहे सोनं पिलू. हं?
लय उसळ्या मारती.
हो काय ग? हं? कोण आले कोण आले? आ भूर जायचं, भूर फिरायला, भूर.
दिवाळीला यायचं म्हणा आता गावाला.
मामाच्या घरी यायचं, मामाच्या गावाला. हं? यायचं ना?
मामा पुण्यात आणि मामाच्या गावाला यायचं.
आजीच्या गावात जायचं, आजीच्या.
तुझ्या नानाने बोलिवलं. होय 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 होय. तुझ्या नानाने बोलिवलं हो.
काय म्हणते?
तुझ्या नानाकडे चल. गाडी घेतली म्हणलं पुरीला जायला यायला गावाला आपल्या. शावट झाली लय आता. हा ग- होय म्हण. ही म्हणाल पुन्हा मग आय माझी इडी आहे त्या चिमच्या पुरी म्हणे.
हम्म.
तू नाही शानी म्हणे तिला बी. ही पुरगी तुला म्हणजे आईला म्हणजे तू नाही शानी है ना. आईला नाव ठेव पुन्हा ही पुरगी आईला नाव ठेवली ही पुरगी. हा पुरगी तसली वा. हा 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 आता काय होय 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 हा लय बोलायला लागलो जोडा आता तुला.
हम्म.
हा होय होय.
केलं की पार्टी झाली.
हा पुरीची जात हरवळ असते हो.
हा, अजून महिना टायमिंग आहे.
हम्म.
हा तरी आधीच उचलती या पुरीची जात तर हरवळ असते.
ए पिलू पिलू पिलू, काय चाललंय? आहा ए काय ग?
आणि तो कळतला दोरा काळा बांधला ना काय पाय.
दोघ जण मिळून मालिश करणार आहे, आंघोळ घालणार आहे शंभ्याला आंघोळ. हा शंभू बाय, कसा आहे बाय? शिकून घे, आंघोळ घालाय शिकून घे.
होय, रोज मीच घालते, शिकून घे. एकटी घालती, एकटी ट्रेन झाली मी सगळी. हम्म. शिकून घे. तुम्ही शिकायचं असतंय थोडंफार.
आज आजीच्या हातची आंघोळ.
हम्म. आजी आली आजीच्या हातची.
काकी कधी आंघोळ घालायची?
हा
तू कधी घालायची आंघोळ?
तिला वय.
हा
पाणी बंदच केलं का काय?
पाणी गेलं, पाणीपट्टी भरली नाही तू. गावाला पाणी संपत नाही तर पाणी संपते.
झालं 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 झालं.
रडते निसते.
शंभर शंभर करते, शंभर शंभर करते. वा.
मामा आलाय मामा, तेरा भाई क्या काय.
हम्म. देखेंगे.
मामा is coming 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 भाजी के पास कमिंग.
हम्म.
ए चिमणे, काय बोलते?
मामा
चला चला फिरायला.
मामा म्हण मामा मामा आला मामा आला मामा आला.
<laughs>
किती आता येतंय रे.
हसते.
हं? मामा आलाय आपला.
किती हसते.
हस बघू, हस.
हाय कर, हाय कर, हाय कर मामाला, हाय हाय कर, हाय. हा
हाय, हॅलो.
बघते हसते.
hi hello how are you म्हण. कशी बघती, कशी बघती बाबाला.
चांगली तब्येत सुधारली का?
पुढच्या दिवाळीला म्हणून मामा मला न्यायला तिकडे.
हं?
हा
हा.
हा, न्यायला म्हणेल मला मामा ही मागं लागल, तुझ्या मागं लागल पुढे.
सुट्टी सुट्टी लागली ये न्यायला.
वा.
हम्म, बोल.
हा
तिला गावाकडे ठेवायचं.
हा
कोण आहे?
बघतय नुसतं बघतय.
कशी ओपन होती?
कर ना, दाब असं खाली. हा असं अजून कर. हा
हम्म.
कसं आहे?
हा, ओके रे.
भारी.
हं?
बाहेर गेल्यावर
बसव का तिला? ते कर.
गार्डनला आहे.
मागचं खाली कर.
ते बघ किती कशी वाटते
चालली फिरायला.
कशी फिरायला?
कशी बघते? काय गाडी
हा, लय मजा येते आता तिला.
कशी बघते अयो.
ती शिंका आली, शिंक तिला शिंका आली म्हणून.
हा.
जाऊ दे किचन मध्ये, गोडवा किचन.
हा.
तिथे नाही, गार्डनला जायचं आम्हाला.
U turn U turn U turn.
कुठं जायचं? गार्डनला जायचं. हा,
असं गावाकडे फिरायला गाडी
हा गावाकडे फिरायला
गावाकडे चालायची काय रस्ता?
चालते ना, सगळ्या रस्त्याने चालते.
चौकट गावाकडे जाते का?
डांब डांबरीनं चालेल,
हम्म, रोडवर चालेल.
डांबरीनं काय शिरवायचं
गावाकडे राहू आपल्या घरी.
फिराय आवडते तिला, आहे का नाही? तुला पण
बागेत फिरायला.
चला शॉपिंगला चला. काय घ्यायचं?
त्यांची पायथ्याशी करते दोन टेकून घेऊ.
शॉपिंग म्हणून नको, परवडायचं नाही आपल्याला, एकर विकावं लागेल इकडे.
हम्म.
होय काकी?
हा.
ती म्हणते कपडे घ्यायला जाऊ म्हणलं, तिचं कपडे लय महागाचे असतील, परवडायचं ना आपल्याला.
होय बाबा,
अशी काय मागायची?
होय.
नाही नाही, रडायचं नाही.
सायकल हाणायची शिक आता.
हम्म.
आवड
चालेल.
सांग.
आणि
हा
रुक्मिणी, रुक्मिणी
तुझं वेगळंच नाव
हा
सगळ्यांनी एक
आणि आईचं वेगळं, ह्यांचं वेगळं, आमच्यासारख्या बाया काय मग जी
हा.
हो.
सोपं आहे त्याला मला
<laughs>
मुक्ता
सोपं ठेवलं. रिवा येतंय का म्हणा रिवा.
नाही माहिती आपल्याला.
The next day.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे आजीकडे फिरायला.
आजीचं ऑपरेशन झालं, आम्ही बघायला गेलो नाही. आता ही नात चालली त्यांना आजीला बघायला. ती जेव्हा जन्मली होती तेव्हा आलते आणि आता त्यांचं ऑपरेशन झालं, त्यामुळे हिचं पण कर्तव्य आहे जायचं, कळलं का?
हम्म.
त्यामुळे चालले.
चल.
नाही आठवणी हा लग्नाच्या आधी दिवसात ना घेतले.
हम्म. चला.
बघ ती बेल्ट.
ओळखते का? ओळखती?
हे पिल्लू
आवाज आवाज ओळखते.
आजीने दूध पाजलंय.
आवाज ओळखते.
बारकी चमच्याने दूध
दवाखान्यात मी पहिलं दूध पाजले म्हणा.
बघ बाबा काय करतात बाबा.
Photo photo.
कुठं करायचं
त्याला आली ती आता, आहे का नाही? हा म्हणती, बघाय आली का नाही?
मग
हा
बघायला आले, बघायला आले. विठ्ठल विठ्ठल करा.
चहा उडायले, चहा झाले.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय काय दिसतंय तुला? ती आजे हो कॅश, हो कॅश, हो टाकेल तोंडात कॅश.
बघायचं मग आता तोंडात हात लागला.
हो हो तोंडात टाकलं. हमको खाली खाना है, कुछ भी दे दो.
खायला लागल्या ती माझ्याकडे मागून काय
हम्म
तेच पाहिजे, पिझ्झा
मग तुम्हाला काय विचारणार नाही का?
हम्म
पाहिजे, बर्गर पाहिजे.
नोटा खाती ती, नोट जाती तोंडात काढ.
काय दा
सोडा ना की हो. ऐ हो सोडा नाहीच ती.
नाही
हो
बसते का?
हो हो
मोठ्या
स्वप्न आजीला मोबाईल घेऊन द्यायचा एक.
आणि पहिले पैसे पाठवले वाटलं, वडील पैसेच नाही आले.
आजी फोन बघा आता, ये इकडं, मी दाखवतो कुठले कुठले फोन आहे.
मग म्हणलं गेले आता लागला असेल ते.
ए काके फोन घ्यायचा ना तुला? ये इकडे दाखवते. आली बघ लगेच.
काही प्रॉब्लेम नाही म्हणलं, मग मला प्रॉब्लेम नाही म्हणलं. काही प्रॉब्लेम
आजी या इकडं. ए पप्पा,
ईमेल I D जरा उडून टाकायचा होता.
<laughs>
आजीला फोन दाखवत होतो आपण, हे काय झालं? आजी फोनच नाही आजी.
अरे तू हा फोन ठेव द्या धंदी आता.
I may mistake आजी.
<laughs> कुठला कुठला फोन घ्यायचा तुला, बारका का मोठा?
बारका आपला लो हा आपला बारका लहुलाय तसा
केवढा केवढा? ए बारका मोबाईल दाखव, मोठा नाही बाई.
त्याच्यापेक्षा आपला बारका तरी मला काय काय मला काय कळत नाही.
सॅमसंग
अरे बारका रे, बारका करतो तुला
काय काय काय
ऐकायला फक्त पाहिजे तिला.
हा करायचं ना आपल्याला.
ये की बघ की घेते मोबाईल नाही घ्यायचं का तुला? मग जाऊ दे, कॅन्सल नको म्हणते काकी.
सॅमसंग ओरिजिनल, स्पेलिंग मिस्टेक आहे थोडी. सुंग आहे सॅमसंग नाही.
सुमसुम.
हा. आजी गाणे बी नाही ऐकायचं म्हणलं ना, हेडफोन आहे.
तरी पाच सहा हजाराचा आहे.
ए स्वप्ने,
फोन बिन नाही कशाला गाणे बी नाही.
काय आम्हाला काय लावायचं
बघा तिने कधी फोन केला आरडीने, हे बघा असं टाकायचं कानात आणि आवाज येतो.
स्वप्ने
मग असं बोललं ना हॅलो, डायरेक्ट आवाज येतो.
तर ते कळलं पाहिजे की लावायचं.
असं लावून ठेवायचं, बोलायचं म्हणलं की फक्त कानात टाकायचं, बस आवाज येऊन जातो.
तुझं लग्न करायचं ना? इकडे काके ह्याला म्हणा तू लग्न करायचं मोबाईल घेऊन द्यावं लागते, पुण्य करावं लागतं आहे का नाही?
होय.
करायचंय लग्न, देऊ की फोन घेऊन ये. ए दे आजीला फोन.
हा मग काय.
ती पोरग म्हणेल मी चार देतो.
फोन पण ते होय पाचवा करायचं काय त्याचं?
तो
चार झाले ते, पाचवं करायचं.
चार लग्न केलं त्यांनी.
आजीला.
खोटं वाटायला
होय उम्या इकडे कुठे गेला?
पुढे चार लाख निघले आजी तुम्ही.
काय चार्जिंग करतोय या?
सिम कार्ड कुठे आहे? सिम कार्ड कुठे?
आपलं एअरटेल सिम कार्ड दे बरं.
सिम कार्ड कुठे तू?
सिम कार्ड आहे का?
हा मग काय काय म्हणते ते कळत.
मग कशावर फोन लावणार तू? मोबाईल काय?
मग ह्याला फोन कसं लावणार मग?
कोणा कोणतं ते गुढी कोण लावायचं मग लावाय पण कोण नाही तिथं.
मग सिम कार्ड कुठे आहे? सिम
फोन फोन याच्यात फोनसाठी एक सिम लागत असतं, कॉल लावायला एक नंबर असतो, त्या नंबरने कॉल लावायला नंबर लागत तुमच्याकडे, नंबरच नाही तुमच्याकडे.
हां हा
आधार कार्ड आहे का तुझ्याकडे?
हा इथं नाही ते माड्याला नेलं.
आधार कार्ड आणले का? माडेल नेले का?
ते पैसे मिळते तर मग त्याचं तिकडं जायचं.
हे तू सिम आधार कार्ड दे.
घ्या की नंबर घ्या की, करू माझ्या नावावर टाका.
हे कर चालू, चल लवकर चालू कर.
आजीला माझ्याकडनं सिम कार्ड, आजीला माझ्याकडनं सिम कार्ड.
आपल्या काय माहित नाही कळत नाही होय.
सिम कार्ड आहे नाही, वन इयरच आहे, साडेतीन हजाराचं आहे.
साडेतीनशे रुपये कोण
<laughs> भाई बॅक बॅक नाही जायचं.
नाही, मला व्हिजिट आली, जाऊ का रे मी?
डिस्काउंट देऊ आपण पाचशे
पीछे
मला मला मला
रुपये.
पीछे हटने की पॉलिसी नहीं अपने पास.
मला व्हिजिट, मला मला आलं व्हिजिट, मी जातो.
होय राहुल राहुल
आजी फोन चांगला नाही आजी, थांबा मी तुम्हाला घेऊन येतो.
<laughs> भाऊ फोन माझ्याकडनं, सिम कार्ड तुझ्याकडनं.
नको मला मोबाईल कळत कळत नाही नको बाबा मला नको कोणा कळत.
हा अरे घे. हा
पोट दिसते दिसणारच आहे ना आता सीझन झाले.
आरुषी
पोट दिसणारच आहे सीझर झाले.
होय होय दिसतच.
चला जायचं का नाही?
मग काय बसायचं काय
आता दिसते आता दिवाळीपर्यंत राहावं म्हणते.
नाही मला तिकडे न्यायची ती या
मग दिवाळीत यायची की दिवाळीपर्यंत राहावं.
नाही नाही तेव्हा ते पाहुणेच बायचे ते पाहुणे त्यांचं यायचे ते या तिथं हो आपली जागा करणार चला पाहिजे काय नको आपण.
चला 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 घ्या घ्या पुरी चला.
हां ते पोरं आमच्या तिकडे पाहुणे म्हणते बाहेर
कोणते त्यांच्या भावाचे
चला, टाटा करा, टाटा टाटा.
आमच्या ते शेतात शेतात
हसतय की टाटा म्हणलं हसतय की.
बरं ठीक आहे बाय ते पाहुणे किती झालं नाही काय
हा गदा गदा हसतय.
होय नाही
घेतलं का तुला साडी पाणी देऊ का?
होय काकी, दिवाळीला येतो म्हणलं आम्ही.
यायची हाय की मग मग आता हाय आता नाही कुणी आता मी कशा वर जाते नाही कुणी आता हाय इथंच म्हणलं मग.
हा कोण येणार आहे तुला?
नाही कोण नाही तर मग ते पाहिलं तर बघायचं म्हणलं मी तिकडे मध्ये तिकडे
हा दिवाळीला जातो आता आम्ही गावाला. आता सोडाय आलोय आजीला गावाला. चला.
कोणाला केला?